मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati मिहीरबरोबर फोनवर बोलत असते तेव्हा Arundhati चं लक्ष अभिकडे जातं. तर अभि आता मुद्दामच Arundhati ने जे फूड क्रिटिकसाठी डिश बनवलेले असतात ते घेऊन आता तिला सर्व करायला पुढे जातो. Arundhati मिहीरला म्हणते, थांब रे मिहीर, मी तुला नंतर कॉल करते, असं म्हणून ती आता फोन ठेवते आणि धावतच पुढे जाते. परंतु आता अभि मिहिकासमोर जातो आणि तिच्यासमोर डिशसुद्धा ठेवतो, त्यामुळे Arundhati चा नाईलाज होतो. मग आता ती लगेच पुढे जाते. त्यावेळी आमची ही रेस्टॉरंटची स्पेशालिटी असल्याचं अभि आता सांगत असतो. त्याचवेळी Arundhati तेथे गेल्यानंतर अभिकडे पाहतच राहते. मग आता पण मिहिकासमोर काही तिला बोलताच येत नसतं, त्यामुळे ती आपली गप्प राहते. तर आता अभि हा एक एक पदार्थाची ओळख करून देत असतो. त्यावेळी Arundhati मॅम कुठे आहे असं आता ती विचारते. मग आता इथेच Arundhati मॅम असल्याचं आता अभि म्हणतो. मग आता Arundhati म्हणते, करा ना तुम्ही सुरुवात करा आता. त्यावेळी आता मी कुठून सुरुवात करू, कारण सर्व पदार्थ तर एवढे छान वाटतायत नाही की विचारू नको. तेव्हा तुम्ही पाटवड्यांपासून सुरुवात करा, कारण हा आपला पारंपरिक पदार्थ आहे, असं आता Arundhati म्हणते. मग आता ती लगेच पाटवड्या टेस्ट करून पाहते तर तिला त्या प्रचंड आवडतात. जुनी आठवण सांगत ती म्हणते, माझी आजी सेम अशाच पाटवड्या बनवायची आणि तुम्हाला एक सांगू का, तुमच्या रेस्टॉरंटची हीच तर खासियत आहे, म्हणून तर लोक इकडे येतात, असं म्हणून आता ती लगेच Arundhati चं कौतुक करत असते. त्यावेळी आता अभि देखील Arundhati च्या स्वयंपाकाचं कौतुक करत ती प्रत्येक डिशेस कशा प्रकारे छान बनवतीये हे सांगत म्हणतो की मसाले भातसुद्धा टेस्ट करा ना, कारण माझी आई काय म्हणते माहिती आहे का, मसाले भात हा खरंच तुपाशिवाय चांगला लागतच नाही आणि त्याच्याशिवाय तर टेस्टच नाही, म्हणून आईने काय केलं, यावरून तूप टाकले. तेव्हा ती हो असं म्हणते आणि मसाले भात आता टेस्ट करणार असते. तेवढ्यातच काही स्त्रिया तेथे आलेल्या असतात, त्यांना Arundhati बरोबर फोटो काढायचा असतो, म्हणूनच ते Arundhati ला घेऊन जरा बाजूला घेऊन जातात आणि फोटो क्लिक करत असतात. तर आता ती जी मिहिका असते ती मसाले भात खाणार असते, पण त्यामध्ये एक मोठं असं झुरळ असतं. तेव्हा ते झुरळ पाहून ती शी असं जोरात ओरडते आणि चमचाच खाली टाकून देते. तेथे सर्वजण आता येतात, काय झालं विचारतात. मग आता तुमच्या मसाले भातामध्ये झुरळ असल्याचं मिहिका म्हणते. त्यावेळी आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी Arundhati म्हणते, असं होऊ शकत नाही, परंतु ती म्हणते नाही, असं कसं, तुमच्या रेस्टॉरंटचं नाव खूप मोठं आहे म्हणून मी मिहीर सरांसाठी इथे आले आणि तुम्ही हे काय केलं. मिहीर सर म्हणाले होते आमच्या इथे सर्व फूड हे सर्व पदार्थ हे हायजेनिक असतात, त्याचबरोबर शिळं अन्न आम्ही कधीही सर्व करत नाही, अगदी ताजं ताजं बनवूनच कस्टमरला सर्व करतो आणि तुमचं हे नक्की काय चाललंय.
त्यानंतर सर्व आता तिथे जे कस्टमर असतात त्यांनाही धक्का बसलेला असतो आणि जे काम करणारे असतात त्यांनासुद्धा. मग आता मिहीर सरांच्या अब्सेंटमध्ये तुम्ही असं रेस्टॉरंट चालवताय का, असं मिहिका ही तिच्यावर आरोप करते. Arundhati म्हणते, नाही हो मॅडम, माझ्याकडून असं अख्ख्या आयुष्यात कधीही घडलं नाही, मग आज कसं घडू शकतं? अहो आम्ही आमच्या रेस्टॉरंटमध्ये खरंच खूप स्वच्छता पाळतो, हवं तर तुम्ही आमचं किचन देखील पहा कसं स्वच्छ आहे ते. तेव्हा ते करायची काही गरज नाही. बापरे, तुम्ही एवढी मोठी कॉम्पिटिशन कशी जिंकलात, असं आता ती फूड क्रिटिक Arundhati वर आरोप करत असते. अहो Arundhati मॅम, तुम्हाला तर काहीही हँडल करता येत नाहीये, असं म्हणून ती आता लगेच Arundhati च्या कामावर संशय घेते. अहो लोक एवढ्या विश्वासाने तुमच्याकडे येतात आणि तुम्ही त्यांना हे खायला घालताय. Arundhati आता त्यांना तळमळीने सांगत असते की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, पण असं आमच्या रेस्टॉरंटमध्ये तर होतच नाहीये, प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा माझ्यावर जर तुमचा विश्वास नसेल तर या डिशमध्ये पहा ना केवढं मोठं झुरळ आहे, असं म्हणून ती कॅमेरामॅनला विचारते, तू व्हिडिओ घेतलाय ना या सगळ्याचा? मग आता तो हो असं म्हणतो. तर Arundhati प्रचंड घाबरते, तिला आता काय करावं हे सुचत नाही. त्यानंतर ती म्हणते, मी माझ्या ब्लॉगवर याबद्दल लिहिणारच आहे, परंतु वेगवेगळ्या चॅनेलवर सुद्धा हा व्हिडिओ मी आता पोस्ट करणार आहे आणि त्यांना हा व्हिडिओ देणार आहे, असं म्हटल्यावर Arundhati अजूनच घाबरते. त्यानंतर आता ती Arundhati ला खूपच बोलत असते आणि म्हणते, तुमची तक्रार मी असोसिएशन कंपनीकडे करणार आहे. अहो आज झुरळ निघालं, परंतु उद्या पालसुद्धा निघू शकते, तुम्हाला काही वाटतं की नाही? तेव्हा Arundhati खूप तळमळीने सांगण्याचा प्रयत्न करते, प्लीज माझं ऐकून घ्या. तरीही ती म्हणते की अजूनही तुम्ही माझ्याशी अर्ग्यू करताय, मी आता तुमची तक्रार करणारच आणि या प्रकरणाची चौकशी होणारच, असं आता मिहिका म्हणते आणि लगेच तेथून जायला निघते. Arundhati बिचारी तिच्या पाठीमागे धावत असते, परंतु आता मिहिका ऐकतच नाही. आता मिहिका बाहेर गेल्यानंतर Arundhati च्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. ती बिचारी आपली रडू लागते. मग आता बाहेर मिहिका ही लगेच संजनाला कॉल करते आणि म्हणते की तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी सगळं काही केलंय. आता खरं तर या दोघींचा तो प्लॅन असतो, Arundhati ला कशाप्रकारे अडकवायचं हा प्लॅन चांगलाच आता त्या दोघींनी केलेला असतो. मिहिका म्हणते, Arundhati च्या रेस्टॉरंटची चर्चा उद्या बघ फ्रंट पेजवर येते की नाही, असा मोठा लेख छापून आणते ना की विचारू नको. संजनाला आता अत्यानंद झालेला असतो. इकडे आता Arundhati सगळ्यांची शाळा घेत असते. तर आता जो शेफ असतो दीपक, तो म्हणतो, आम्ही अभि सरांना सांगितलं होतं की Arundhati मॅम आल्याशिवाय अजिबात पदार्थ सर्व करू नका, परंतु यांना खूप घाई झाली होती. तेव्हा अभि रागातच म्हणतो, मग मी काय करायला हवं होतं, तूच सांग आता मला काय करायला हवं होतं. ते पदार्थ थंड झाल्यानंतर जर सर्व केले असते आणि पुन्हा गरम करायचे म्हटल्यावर त्याची चव बिघडली असती, मग मी काय करायचं सांग आई तूच. Arundhati ला आता जरा आश्चर्य वाटतं, कारण तो आता ओरडून ओरडून बोलत असतो, चिडून बोलत असतो. तिला आता दाल में कुछ काला है हे समजतं, कारण अभिकडे ती सारखी पाहत असते. आणि जो अशोक असतो ना तो म्हणतो की मॅम अहो अभिसरांचा मला मुद्दा पटतोय, कारण जर पदार्थ थंड झाले असते तर त्याची चव बिघडली असती, हा मुद्दा त्यांचा खरा आहे, म्हणूनच त्यांनी सर्व केले असावेत. आता तोही अभिची बाजू घेऊन बोलतो. Arundhati म्हणते अरे ते थंड झाले असते ना तर परवडलं असतं, परंतु त्यांच्या पदार्थामध्ये झुरळ हे कधीही शक्य नाही. गेली 26 वर्ष मी किचन सांभाळतीये, अरे चक्क कुणाच्या पानामध्ये केससुद्धा गेला नाही. आणि मला एक गोष्ट खटकतीये ती म्हणजे जेव्हा मी मसाले भात सर्व केला ना तेव्हा त्यामध्ये झुरळ नव्हतं, मग नंतर अचानक कुठून आलं? जेव्हा मी मिहीरबरोबर फोनवर बोलत होते तेव्हा अशोक आणि अभि एकमेकांकडे पाहतच राहतात, दोघेही आता घाबरलेले असतात. त्यानंतर दीपक आता म्हणतो की तुम्हाला सांगू का मॅडम, अहो अभिसरांनी काय केलं, मला सोलकडी घेऊन अगोदर मेहिका मॅडमकडे पाठवलं आणि मग नंतर ना निशाला तिकडे वर कस्टमर हँडल करायला पाठवलं. किचनमध्ये पूर्ण वेळ फक्त आणि फक्त अभि सर होते. मग आता अभि रागातच म्हणतो म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, मी केलं का हे सगळं काही? तो म्हणतो सॉरी सर, हे पहा जे आहे ना ते मी सांगतोय, परत मॅडमने आमच्यावर उगीच संशय घ्यायला नको, कारण आम्ही खूप प्रामाणिकपणे अगोदरपासून या रेस्टॉरंटमध्ये काम करत आहोत. Arundhati आता अभिकडे संशयित नजरेने पाहते, तेव्हा तो म्हणतो आई तुला असं वाटतं का मी करेल म्हणून? तेव्हा ती म्हणते मला माहीत नाही, असं म्हणून ती आता सर्वांना अगोदर कामाला जायला सांगते, प्रत्येकाला आपापलं काम वाटून देते. त्याला हात लावतच तिथून चाललेली असते. अभि तिच्या मागे पळतो आणि म्हणतो आई तुला असं वाटतंय का मी हे करेल म्हणून? तेव्हा ती म्हणते मला माहीत नाही अभि, परंतु या अगोदरचा अनुभव माझा काही चांगला नाही आहे, कारण या अगोदरसुद्धा तू माझ्याशी भांडला आहे फक्त संजना आणि अनिरुद्धची बाजू घेऊन, त्यामुळे तुझ्यावर विश्वास ठेवावा की नाही ठेवावा मला कळत नाही. मग आता तो म्हणतो आई मला एक चूक सुधारण्याची संधी दे ना प्लीज, अगं मी असं राहिलेलो नाही आहे पहिल्यासारखा, मी डॉक्टर आहे एक, आणि डॉक्टर असूनही मी इथे काम करतो, मला कामाची खरंच गरज आहे. म्हणतो मला माझ्या सिच्युएशनने पूर्णपणे बदलवलं आहे, मला माझ्या डोळ्यासमोर फक्त माझ्या बायकोचा आणि माझ्या मुलीचा चेहरा दिसतोय, त्या दोघींचा फ्युचर दिसतंय, बाकी काहीच नाही. तेव्हा Arundhati म्हणते की अभि जेव्हा तू मला विचारलं होतं ना इकडे कामाला येऊ का, तेव्हा खरंच मला खूप आनंद झाला होता, अरे खूप बरं वाटलं होतं, कारण माझा मुलगाच माझ्या मदतीला येतोय, अरे खूप समाधान वाटलं होतं, खूप आनंद झाला होता. परंतु आज जो काही प्रसंग घडला आहे ना त्यामुळे सर्व चित्रच पालटून गेलंय. तेव्हा तो म्हणतो आई अगं मी असं काय करू जेणेकरून तुला खात्री पटेल की हे सगळं काही मी केलेलं नाही आहे. मग आता Arundhati म्हणते, मला सांग अभि, अरे फिरून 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 काटा तुझ्याकडेच का येतोय? एक सांगू अरे अभि, जर तू स्वतःने हे केलं असेल तर तुझी कीव करावी तेवढी आहे, आणि जर तू कुणाच्या सांगण्यावरून हे केलं असेल तर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतो आहेस तू, एवढं लक्षात ठेव माझं बोलणं. अरे तू डॉक्टर आहेस ना, तुला तुझी बुद्धी नाही आहे का? एवढं कसं कुणी गारूड करू शकतं तुझ्यावर? अरे चांगल्या वाईटाची जाण तुला तुझी नाही आहे का? तेव्हा तो म्हणतो, ओ my God, मी आप्पांना म्हणालो होतो की माझ्या चुकांचं प्रायश्चित्त म्हणून मी आईकडे काम करतो, परंतु हे एवढं त्रासदायक असेल नाही मला कधीच वाटलं नव्हतं. देव मला असं वाटतंय की मला माझ्या चुकीच्या कर्मांची शिक्षा देतोय. Arundhati म्हणते, तू जर चुकीचा वागला असेल ना तर तुला तुझ्या कर्मांची शिक्षा मिळणारच आहे. आता मी स्वस्थ बसणार नाहीये, मला माहीत आहे कुणीतरी हे मुद्दामहून केलं आहे, या गोष्टीचा छडा मी लावणारच आणि जगासमोर आणणार. तेवढ्यातच तेथे निशा येते आणि कस्टमर खूप भडकले आहेत, तुम्ही पटकन बाहेर चला असं म्हणते. मग आता Arundhati म्हणते, चल आपण जाऊयात. तेव्हा अभि म्हणतो, आई तू तिकडे का चालली आहे, सगळं थांब. पण Arundhati ऐकत नाही. दुसरीकडे आता आप्पा आणि कांचन दोघेही आता हॉलमध्ये बसलेले असतात. आप्पा आता काहीतरी वहीमध्ये लिहित असतात. तेव्हा कांचन सारखा विचारत असते की काय झालं हो, तुम्ही हे काय करताय, सारखं सारखं का लिहिताय आणि माझ्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. मग आता आप्पा म्हणतात, कसं आहे ना, आता इथे गणपती बाप्पा बसणार आहेत म्हटल्यावर सर्व तयारी करायची आहे. त्याचबरोबर आता Arundhati गणपतीची मूर्ती बनवणार आहे. त्यावेळी कांचन म्हणते, हो ना, Arundhati अक्षरशः अख्खा जीव ओतते ती गणपतीची सुबक मूर्ती घडवण्यामध्ये. खरंच म्हणजे ना Arundhati चं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मग आता कांचनने असं कौतुक केल्यानंतर ती म्हणते, हो तुम्हाला सांगू का, मी एक नवस केला आहे गणपती बाप्पाकडे, जर माझं लवकरात लवकर अनिरुद्ध बरा झाला ना तर मी 101 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवणार आहे. आप्पा म्हणतात, बापरे कसा तो नवस केला आहे, परंतु अगं तू बनवणार आहे का? ती म्हणते, छे हो, Arundhati ला सांगेल बनवायला, मला आत्ता कुठे होतं का, काम जमतं का मला? त्यावेळी आता आप्पा हसतात आणि म्हणतात, आईजीच्या जीवावर बाईजी उदार, असं म्हणून आता ते कांचनला टोमणा मारतात. ती म्हणते, गप्प बसा हो. तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो आणि म्हणतो, आई मी अगदी ठणठणीत आहे, काय एवढी काळजी करतेस ना कळत नाही. आप्पा म्हणतात, अनिरुद्ध तुला विचारायचं राहून गेलं, अरे मला असं वाटतंय तुला हार्ट अटॅक ना आलाच नव्हता, तू एवढा नॉर्मल वागतो आणि डॉक्टरांकडे पुन्हा टेस्ट करायला का नाही गेलास? तेव्हा अनिरुद्ध जरा घाबरतोच. त्यावेळी आता तो बरा झाला आहे याचा आनंद तुम्हाला झाला नाही का, असं कांचन रागातच विचारते. आप्पा म्हणतात, तसं नाही ग, पण हार्ट अटॅकमुळे नॉर्मली कसं होतं ना, थोडा थकवा येतो, म्हणून मी त्याला विचारलं. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो हार्ट अटॅक आला होता, परंतु योगा प्राणायाम करणं, त्याचबरोबर मॉर्निंग वॉकला जाणं, वेळच्या वेळी अगदी ब्रेकफास्ट करणं हे माझं सतत चालू असायचं आणि म्हणूनच मला हा प्रॉब्लेम काही वाटतच नाही. आता अगदी ठणठणीत बरा झालोय. कांचन म्हणते शिका माझ्या लेकाकडून, शिका जरा काहीतरी. तेव्हा तुम्ही काहीही खाता, भजी खाता, वडापाव खाता, कधीही काही खाणं चालू असतं तुमचं. आप्पा म्हणतात की काहीही खाऊन मी अगदी ठणठणीत आहे हा कांचन. अनिरुद्ध सगळं काही पाळून त्याला हार्ट अटॅक आला यावरूनच तू समज. कांचन म्हणते काहीही बोलता हा तुम्ही. त्यानंतर अनघा तेथे येते आणि म्हणते बाबा तुमचं सूप मी घेऊन येऊ का, गरम गरम आहे तर पिऊन घ्या ना. मग आता तो म्हणतो नको लगेच, मी नंतर घेतो. तेव्हा ठीक आहे असं आता अनघा म्हणते. तेवढ्यातच ईशा धावत तेथे येते आणि बाबा हा व्हिडिओ पहा ना, माझ्या मैत्रिणीने पाठवलाय असं सर्वांना दाखवत म्हणते. तेव्हा आता तो व्हिडिओ असतो एका पत्रकाराचा. ज्या पत्रकाराने तो व्हिडिओ काढला असतो तो आता म्हणत असतो की मिहीर शर्मा यांनी हे रेस्टॉरंट अगदी वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं होतं, परंतु Arundhati केळकर मॅडमच्या हातात गेलं आणि हे पहा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतोय, मसाले भातामध्ये त्यांच्या झुरळ सापडले. Arundhati केळकरने हे काय केलंय, सर्व रेस्टॉरंटची वाट लावली, दर्जा खालवला. आता तेथे येणारे कस्टमर खूप भडकले आहेत. आता असं तेथे बातमी पाहिल्यानंतर सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. ईशा म्हणते आईच्या हातात रेस्टॉरंट गेलं आणि सगळी वाट लावली आईने. मग आता आप्पा म्हणतात काही पण बोलू नकोस, अगं 26 वर्ष Arundhati च्या पानात साधा केससुद्धा सापडला नाही आणि तू तिच्यावर आरोप करतेस, नक्कीच तिचा प्रतिस्पर्धी कुणीतरी असणार आहे आणि त्याचं हे काम असणार आहे. त्यावेळी अनघा म्हणते हो बरोबर आहे आप्पा, ताईच्या प्रगतीवर कुणीतरी जळतंय मला असं वाटतं. इकडे सर्व कस्टमर Arundhati ला खूप बोलत असतात. तेव्हा ती म्हणते माझं ऐकून घ्या अहो, आपल्या रेस्टॉरंटमध्ये असं कधीच होऊ शकत नाही. मग आता ते सर्व कस्टमर असतात ते Arundhati ला खूप काही बोलतात आणि म्हणतात बाकी सर्वांना आम्ही सांगणार आहे की या रेस्टॉरंटमध्ये अजिबात यायचं नाही, यांचे पदार्थ टेस्टी असतात खरं, परंतु या पदार्थांमध्ये अशी पाल झुरळ सापडायला लागली तर आपण आपल्या हेल्थशीच खेळतोय असं म्हणून आता ते सर्वजण तेथून जातात. Arundhati त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु तिचे प्रयत्न अपुरे ठरतात. Arundhati आता डोक्यालाच हात लावते आणि म्हणते की काय होऊन बसले हे, मिहिरच्या आईचं स्वप्न मी पूर्ण करू शकले नाही, बिचाऱ्याने खूप विश्वासाने माझ्याकडे हे रेस्टॉरंट चालवायला दिलं होतं. निशा म्हणते तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल मॅडम, आपण करूयात काहीतरी. मग आता Arundhati म्हणते आपण करायच्या अगोदर मिहिकाने जर तक्रार केली तर काय करायचं ना मला कळतच नाही. पुढे आता निशा म्हणते, हे नक्कीच कोणीतरी मुद्दाम केलं आहे, मला खात्री आहे. मग आता Arundhati प्रत्येक स्टाफकडे अगदी निक्षूपणे पाहत असते की कुणाच्या डोळ्यात नक्की काय दिसतंय. आता ती काहीही झालं तरी या प्रकरणाचा छडा लावणारच असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati सर्व स्टाफला म्हणते, मला माहीत आहे त्यावेळी किचनमध्ये नक्की कोण कोण होतं. अशोक आणि अभि खूप घाबरलेले असतात. तर आता Arundhati ला अभि म्हणतो, तू डायरेक्ट माझ्यावर संशय घेती असं म्हणून तो रागातच तेथून जातो. दुसरीकडे आता संजना म्हणते, Arundhati ला तिचा ओव्हर कॉन्फिडन्स नडला आहे. आता मिहीर शर्मासुद्धा मूर्खच आहे तसं, तिला का रेस्टॉरंट द्यायचं त्याने, असं म्हणून ती अनिरुद्ध आणि ईशाला सांगत असते. अनिरुद्धला खात्री पटते की हिनेच काहीतरी केलं आहे. इकडे आता अशोक हा Arundhati ला म्हणतो, अभि सरांना सुद्धा तुम्ही विचारा. तेव्हा Arundhati म्हणते, मी कुणालाही काही विचारणार नाही. म्हणून ती वर पाहते तर तेथे CCTV cameras असतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.